श्री स्वामी समर्थ. ओम धनाय नमः. होय, लक्ष्मी माता तुला धनवान बनवणार आहे, म्हणूनच ही पौराणिक आणि पवित्र कथा तुझ्यासमोर आली आहे. आज मी तुम्हाला दारिद्र्य आणि दुःखाचा नाश करणारी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पवित्र कथा सांगणार आहे. ही कथा फक्त श्रवण केल्याने त्यांच्या घरी सुख, शांती, धनसंपत्ती, सौभाग्य आणि समृद्धीची भरभराट होईल. जो भक्त ही कथा प्रामाणिकपणे सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐकतो त्याच्या घरी कधीही दारिद्र्य राहत नाही आणि त्यांच्या सर्व इच्छा माता लक्ष्मी पूर्ण करून त्यांना धनवान बनवते. ही कथा ऐकल्यानंतर आजारी व्यक्तीला त्याच्या सर्व रोगांपासून आराम तर मिळतोच, पण त्याच्या संपूर्ण कुटुंबाचे रक्षण माता लक्ष्मी करते. माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये ओम धनाय नमः टाईप करा आणि हा व्हिडिओ लाईक करून दोन जणांना शेअर करा. लक्ष्मी माता तुमच्यावरही कृपा करेल. भक्तांनो, तुम्ही ही कथा ऐकतच आहात तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐका, कारण अर्ध ज्ञान घेणं कधीही उपयोगाचं ठरत नाही. भगवान विष्णूजी आणि देवी लक्ष्मीजी यांच्यासोबत नश्वर जगाच्या प्रवासाच्या कथेचे अमृत प्यायले जाईल, जे देवाच्या तीन मुख्य रूपांपैकी एक आहे. भगवान विष्णूजींचे नाव लक्ष्मीजी सोबत आहे. यानुसार देवी लक्ष्मीला धनसंपत्ती, शांती, सौभाग्य आणि समृद्धीची देवी मानले जाते. माता लक्ष्मीजी ही भगवान विष्णूजींची अर्धांगिनी आहे. सुख आणि समृद्धीचे प्रतीक माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना युगानुयुगे एकत्र पाहिले गेले आहे. जर एखाद्या व्यक्तीला आपल्या जीवनात संपत्तीचा वास हवा असेल तर त्याने नेहमी माता लक्ष्मीसोबत भगवान विष्णूंची पूजा केली पाहिजे. या दोघांमधील संबंध अत्यंत शुद्ध आणि श्रेष्ठ मानले जातात. पण असं काय झालं की लक्ष्मी देवीमुळे विष्णूजींचे डोळे भरून आले? एका कथेनुसार लक्ष्मीजींच्या म्हणण्यामुळे विष्णूजी खूप निराश झाले. एकदा भगवान विष्णूजी शेषनागावर बसून दुःखी झाले आणि त्यांनी पृथ्वीवर जाण्याचा निर्णय घेतला. तेव्हा विष्णूजी जाण्याची तयारी करू लागले.
तिचा स्वामी तयार होताना पाहून लक्ष्मीजींनी त्याला विचारले, स्वामी कुठे जायची तयारी करत आहात? ज्याच्या उत्तरात विष्णूजी म्हणाले, हे देवी, मी पृथ्वीवर फिरणार आहे. हे ऐकून माता लक्ष्मीजींनाही पृथ्वीवर जावेसे वाटले आणि त्यांनी त्यासाठी श्रीहरींची परवानगी मागितली. जेव्हा लक्ष्मीजींनी प्रार्थना केली तेव्हा भगवान विष्णूजी म्हणाले, तुम्ही माझ्यासोबत येऊ शकता, परंतु एका अटीवर. पृथ्वीवर पोहोचल्यानंतर तुम्ही उत्तरेकडे अजिबात पाहू नका, तरच मी तुम्हाला माझ्यासोबत घेईन. हे ऐकून माता लक्ष्मीजी लगेच हो म्हणाल्या आणि विष्णूजींसोबत पृथ्वीवर जाण्यास तयार झाल्या. माता लक्ष्मीजी आणि भगवान विष्णूजी पहाटेच पृथ्वीवर आले. जेव्हा ते पोहोचले तेव्हा सूर्यदेव उगवत होता. काही दिवसांपूर्वी पाऊस पडला होता, त्यामुळे पृथ्वीवर सगळीकडे हिरवळ पसरली होती. पृथ्वी खूप सुंदर दिसत होती. म्हणून माता लक्ष्मी मातेच्या मंत्राने मंत्रमुग्ध होऊन आजूबाजूला बघत होत्या. लक्ष्मीजी आपल्या पतीला दिलेले वचन विसरून सोबत आल्या होत्या. त्यांनी आपली नजर उत्तरेकडे केव्हा वळवली हे त्यांना कळलेच नाही. मनात मंत्रमुग्ध झालेल्या माता लक्ष्मीजींनी उत्तरेकडे पाहिले तेव्हा त्यांना एक सुंदर बाग दिसली. तिथून एक सुखद वास येत होता. बागेत अनेक सुंदर फुले उमलली होती. ती फुले पाहताच आई लक्ष्मी विचार न करता त्या शेतात गेली आणि एक सुंदर फूल तोडले. माता लक्ष्मीजी फुले तोडून भगवान विष्णूंकडे परत येताच भगवान विष्णूंच्या डोळ्यात अश्रू आले. माता लक्ष्मीजींच्या हातातील फुले पाहून विष्णूजी म्हणाले, कोणाकडूनही कधीही न मागता काहीही घेऊ नये. तसेच माता लक्ष्मीजींना विष्णूजींना दिलेल्या वचनाची आठवण करून दिली. त्यानंतर भगवान विष्णूजींनी माता लक्ष्मींना शिक्षा दिली. जेव्हा माता लक्ष्मीजींना आपली चूक कळली तेव्हा त्यांनी भगवान विष्णूजींकडे या चुकीची क्षमा मागितली. विष्णूजींनी सांगितले की आपण केलेल्या चुकीची शिक्षा तुम्हाला नक्कीच मिळेल. ज्या बागायतदाराच्या शेतातून तू न विचारता ही फुले तोडलीस ही एक प्रकारची चोरी आहे. म्हणून तू आता तीन वर्षे त्या माळीच्या घरी सेवक म्हणून राहा. त्यानंतर मी तुला पुन्हा स्वतः वैकुंठाला बोलवीन.
माता लक्ष्मीजींनी शांतपणे आपले मस्तक टेकवले आणि भगवान विष्णूजींचा आदेश स्वीकारला. त्यानंतर माता लक्ष्मीजी एका गरीब स्त्रीचे रूप घेऊन त्या शेताच्या मालकाच्या घरी गेल्या. तिथे माधव नावाच्या एका माळीची झोपडी होती. त्यांची पत्नी, दोन मुले आणि तीन मुलींसह राहत होते. माता लक्ष्मीजी एका सामान्य स्त्रीच्या रूपात माधवच्या झोपडीत आल्या तेव्हा माधवने विचारले, बहिणी, तू कोण आहेस? तेव्हा देवी लक्ष्मी म्हणाली, मी एक गरीब स्त्री आहे. माझी काळजी घेणारे कोणीही नाही. मी बरेच दिवस जेवले नाही. मला कोणतेही काम द्या, मी तुमच्या घरचे काम करीन आणि त्या बदल्यात तू मला आसरा दे. माधव खूप चांगल्या मनाचा माणूस होता. त्याला दया आली, पण तो म्हणाला, बहिणी, मी खूप गरीब आहे. माझ्या कमाईने घराचा खर्च भागवणे खूप कठीण आहे. पण जर मला तीन ऐवजी चार मुली असत्या तर तरीही मला तिला सांभाळावे लागलेच असते. जर तू माझी मुलगी बनून आम्ही खात असलेल्या खडबडीत आणि कोरड्या अन्नावर आनंदी राहू शकलीस तर आत ये. माधवने माता लक्ष्मीजींना आपल्या झोपडीत आश्रय दिला आणि माता लक्ष्मीजी माधवच्या घरी तीन वर्षे दासी म्हणून राहिल्या. कथेनुसार माधवच्या घरी लक्ष्मीजी आल्याच्या दुसऱ्याच दिवशी माधवला धनलाभ झाला. दिवसभर त्याने फुलांपासून इतके पैसे कमावले की त्याने संध्याकाळी एक गाय विकत घेतली. मग हळूहळू माधवने जमीन विकत घेतली आणि सर्वांसाठी चांगले कपडे बनवले. काही काळानंतर माधवला एक मोठे कायमस्वरूपी घरही मिळाले होते. माधवला नेहमी वाटायचे की या बाईच्या आगमनानंतर, म्हणजेच या लक्ष्मीच्या आगमनानंतर आपल्याला हे सर्व मिळाले, म्हणूनच हे माझ्या नशिबी आले आहे. मग माधव एके दिवशी शेतातील कामं संपवून घरी आला तेव्हा त्याला त्याच्या घराच्या दारात दागिन्यांनी भरलेली एक देवीसारखी स्त्री दिसली. तेव्हा त्याला समजले की ती आपली चौथी मुलगी आहे. कालांतराने त्याला समजले की ही देवी दुसरी कोणी नसून माता लक्ष्मीजी आहे. हे जाणून माधव म्हणाला, हे माते, आम्ही तुला नकळत घरात आणि शेतात काम करायला लावले, हे आमच्याकडून पाप झाले. हे आई, मला आणि माझ्या संपूर्ण कुटुंबाला क्षमा कर. हे ऐकून माता लक्ष्मीजी हसल्या आणि म्हणाल्या, अरे माधव, तू खूप चांगला आणि दयाळू माणूस आहेस. तू मला तुझ्या मुलीप्रमाणे ठेवलेस, मला तुझ्या कुटुंबाचा सदस्य बनवलेस. त्या बदल्यात मी तुला वरदान देते की तुझ्या घरी कधीही सुखसमृद्धीची कमी पडणार नाही आणि कधीच संपत्तीची कमतरता भासणार नाही. तुम्हाला सर्व सुख मिळेल. यानंतर माता लक्ष्मीजी आपल्या भगवान विष्णू यांनी पाठवलेल्या रथात बसून वैकुंठाला गेल्या. हे लक्ष्मी माता, माझी विनंती आहे की जशी तू या माधवावर कृपादृष्टी केलीस तशीच तुझी ही कथा ऐकणाऱ्या प्रत्येक मनुष्यावर कृपा कर. त्यांच्या आयुष्यातील दारिद्र्य, दुःख, कर्ज, शत्रू सर्व काही दूर कर. मला तुझ्यावर विश्वास आहे, तू त्यांच्या पाठीशी कायम उभी राहशील. भक्तांनो, कधीकधी आपल्याला असं वाटतं की देवी लक्ष्मी पापी लोकांवरच का प्रसन्न होते आणि धार्मिक लोक दुःखी का राहतात, असा प्रश्न अनेकांच्या मनात येतो. असे का घडते? जे खऱ्या मनाने भक्ती करतात आणि देवी देवतांची पूजा करतात त्यांनाच दुःख का येते? शेवटी याचं कारण काय? आज आपण या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्याचा प्रयत्न करू. असा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण होतो. पापी लोकांवर लक्ष्मी देवी का प्रसन्न होते आणि धार्मिक लोक दुःखी का राहतात? या कथेतून आपण हे सर्व समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पापी लोकांवर लक्ष्मीची कृपा का असते? हे बऱ्याच काळापूर्वी घडले. एका गावात दोन लोक राहत होते. एकाचे नाव आहे रमेश, जो एक यशस्वी व्यापारी होता, पण तो अनैतिक आणि पापी काम करत असे. पण तो आर्थिकदृष्ट्या खूप श्रीमंत होता आणि लक्ष्मीचा आशीर्वाद त्याच्यावर कायम होता. दुसरी व्यक्ती होती हरिदास, जो ईश्वराचा खरा भक्त आणि धार्मिक व्यक्ती होता. ते नेहमीच धर्माच्या मार्गावर चालणारे होते. मात्र तो आर्थिकदृष्ट्या अत्यंत अडचणीत होता. ते कोणतेही काम दररोज देवाची पूजा केल्यानंतरच करत असत. तरीही देवी लक्ष्मी त्याच्यावर नेहमी कोपलेली असायची. धार्मिक माणूस गरीब का राहतो? एके दिवशी हरिदास भगवान विष्णूंच्या मंदिरात पूजा करत असताना मंदिरातील एक ऋषी हरिदास यांच्याकडे आले आणि म्हणाले, तू खऱ्या मनाने भक्ती करतोस तरीही तू दुःखी आहेस. हे ऐकून हरिदास दुःखी अंतकरणाने म्हणाले, साधू महात्मा, मलाही वाटते की मी देवाची पूजा करतो आणि माझ्या धर्माचे खऱ्या मनाने पालन करतो, पण सुख आणि समृद्धी माझ्यापासून दूर राहते. पापी असलेल्या रमेशवर नेहमी लक्ष्मी देवीची कृपा असते. शेवटी याचं कारण काय? हरिदासांचे बोलणे ऐकून ऋषी हसले आणि हरिदासांना म्हणाले, मी तुला एक गोष्ट सांगतो. ती खूप वर्षांपूर्वी घडली. एका राज्यात एक अन्यायी राजा असायचा.
त्याने आपल्या आयुष्यात अनेक पापे केली, परंतु त्यांच्या राज्यात नेहमीच सूक्ष्म वाढत होते. दुसरीकडे एक गरीब ब्राह्मण होता, जो नेहमी धर्म आणि सत्याचे अनुसरण करत असे. तरीही त्याला नेहमीच अडचणींचा सामना करावा लागला. एके दिवशी ब्राह्मणाने त्याच्या दुःखाचे कारण शोधण्यासाठी तपश्चर्या केली. त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन भगवान विष्णू प्रकट झाले आणि म्हणाले, ब्राह्मणा, तू या जन्मात जे काही अनुभवत आहेस ते तुझ्या पूर्वीच्या कर्माचे फळ आहे. पापी राजाने मागील जन्मी चांगले कर्म केले होते, त्याचे फळ त्याला या जन्मी सुखसमृद्धीच्या रूपात मिळत आहे. त्याचबरोबर तुमच्या मागील जन्मातील पापांची फळे तुम्हाला या जन्मात भोगावी लागतात आणि पापी माणसाला या जन्मात त्याच्या पुण्यांचे फळ भोगल्यानंतर पुढील जन्मात त्याच्या पापांची फळे भोगावी लागतात. तर सत्पुरुषाला त्याच्या पापांचे फळ भोगावे लागते आणि त्याला पुढील जन्मात सुखसमृद्धी मिळते. कथा संपवून ऋषी हरिदासांना म्हणाले, म्हणून आपण आपल्या वर्तमान कर्मावर लक्ष केंद्रित करून धर्माचे पालन केले पाहिजे. पाप करणाऱ्यांना या जन्मी सुखसमृद्धी मिळू शकते, परंतु भविष्यात त्यांना त्यांच्या कर्माचे फळ नक्कीच भोगावे लागेल. ऋषींचे बोलणे ऐकून हरिदास म्हणाले, महात्मा, तुमच्या बोलण्याने माझे डोळे उघडले. आता मी आणखी भक्तिभावाने आणि संयमाने देवीची उपासना करेन. या कथेतून आपण शिकतो की आपण आपल्या कर्माकडे लक्ष दिले पाहिजे आणि संयमाने धर्माचे पालन केले पाहिजे. सुखदुःख हे आपल्या भूतकाळातील कर्माचे फळ असून आपण भक्ती आणि धर्माचा मार्ग खऱ्या मनाने स्वीकारला पाहिजे. तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या आम्ही स्वामी भक्त या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये लक्ष्मी मातेचा आणि श्री स्वामी समर्थ आईचा जयघोष करायला विसरू नका. सर्वांनी तुमची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. ओम धनाय नमः.